कान्होपात्रा एक वेश्येची कन्या, पण तिला आपण आपलंस केलं, आपल्या छताखाली घेतलं, आपल्या या भागवत धर्माच्या ध्वजाखाली घेतलं आणि सर्व जातीतल्या प्रत्येकांना सर्वांना संघटित करून आपलं शिष्य नाही बनवलं, मग सर्वांना संतत्व प्राप्त करून जगामध्ये जगमान्यता करून दिली.
न पाहियाती कुळाचा विचार, न पाहियाती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई, भक्त करुणा कर ज्ञानाबाई.
न पाहे याती कुळाचा विचार. सहज ऐकू नका बरं का, मी खूप खूप मंथनातले शब्द.